नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण एकवीस हजार प्रश्नसंच लोकसेवा पब्लिकेशन्सचे पंचायत राज टॉपिक बघत आहोत. पंचायत राजमधला आपण भाग दोनचा टॉपिक बघत आहोत. त्र्याहत्तरवी आणि चौथ चौऱ्याहत्तरवी घटना दुरुस्ती बघणार आहोत आणि बाकीचे टॉपिक्स आपण घेऊयात, परंतु जे कंबाईन्सला महत्त्वाचे आहेत ते ते टॉपिक्स आपण सर्वप्रथम घेत आहोत. राज्यसेवेचा हा पंधरावा भाग असणार आहे, राज्यघटनेचा हा पंधरावा भाग टॉपिक असणार आहे. याच्यानंतर आपण विज्ञान या विषयाला सुरुवात करत आहोत, कारण विज्ञान विषय विषय खूप वास्ट आहे, आपल्याला तो संपूर्ण जाणून घ्यायचा आहे. आणि जेवढे महत्त्वाचे टॉपिक आहेत ते मी घेण्याचा इथे प्रयत्न केलेला आहे. जे उर्वरित टॉपिक आहेत ज्यांना जास्त वेटेज नाही आहेत आणि ते मुख्यला विचारले जातात, मुख्यच्या अनुषंगाने सुद्धा मी जसा वेळ मिळेल तसं मी टाकण्याचा प्रयत्न करते. परंतु पंचायत राजमधला हा त्र्याहत्तरवी आणि चौऱ्याहत्तरवी घटना दुरुस्ती खूप महत्त्वाचा टॉपिक आहे, तर आपण हा बघून घेणार आहोत. तर प्रश्न क्रमांक जोड्या जुळवा आहेत. अनुच्छेद आणि तरतुदी दिलेल्या राज्यसेवा मुख्य जानेवारी दोन हजार चोवीसचा हा प्रश्न आहे. प्रश्न बघण्यापूर्वी सर्वप्रथम चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे जेणेकरून व्हिडिओ व्हिडिओ चॅनलला टाकल्यास टाकले लगेच टाकला गेला की तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळणार. ठीक आहे, चला तर मग पहिला अनुच्छेद दिलेले आहेत आणि बाजूला तरतुदी दिलेल्या आहेत त्याच्या. तर एकशे त्रेचाळीस झेड ई काय सांगते आपल्याला? एकशे त्रेचाळीस झेड ई आपल्याला सांगत असते महानगर नियोजनाची समिती. दोनशे सॉरी दोनशे त्रेचाळीस झेड ई दोनशे त्रेचाळीस झेड झेड डी काय सांगत असते? दोनशे त्रेचाळीस झेड डी आपल्याला सांगते जिल्हा नियोजन जिल्हा नियोजनासाठी समिती. दोनशे त्रेचाळीस क्यू काय सांगते? नगरपालिकेच्या निवडणुका. क्यू काय सांगते? नगरपालिकेच्या निवडणुका. आणि दोनशे त्रेचाळीस झेड ए काय सांगते? नगरपालिकांचे गठन. ठीक आहे, पर्याय क्रमांक तीन. प्रश्न क्रमांक दोन बघत आहोत. एकोणीसशे ब्याण्णवच्या चौऱ्याहत्तरव्या घटनादुरुस्ती अधिनियमाच्या वैशिष्ट्याबाबत खालील विधाने विचारात घ्या आहे. राज्यसेवा मुख्य जानेवारी दोन हजार चोवीसचा हा प्रश्न आहे. अ दिलेला आहे, जिल्ह्यातील पंचायत आणि नगरपालिकाचे निर्वाचित सदस्य त्यांच्यामधून जिल्हा नियोजन समितीचे चार पर पंचमांश सदस्याची निवड करतील असे या कायद्यात म्हटले आहे. महाना ब महानगर क्षेत्रातील नगरपालिकेचे निर्वाचित सदस्य आणि पंचायतीचे सदस्य यांच्यामधून महानगर नियोजन समितीत तीन चतुर्थांश सदस्य निवडतील असे या कायद्यात म्हटले आहे. तर पर्याय उत्तर त्याचं काय बरोबर आहे? फक्त विधान अ बरोबर आहे. प्रश्न क्रमांक तीन बघत आहोत. भारतीय राज्यघटनेतील पंचायत राज्य व्यवस्थेशी संबंधित कलम दोनशे त्रेचाळीस, एक मिनिट, कलम दोनशे त्रेचाळीस ए यामध्ये खालीलपैकी कोणती तरतूद आहे? Department P S I pre December दोन हजार तेवीसचा हा प्रश्न आहे. आणि काय आहे? ग्रामसभा. दोनशे त्रेचाळीस ए काय सांगते? ग्रामसभे संबंधित आहे. चार प्रश्न क्रमांक बघत आहोत. भारतीय राज्यघटनेतील खालीलपैकी कोणते कलम ग्रामसभेशी संबंधित आहे? दोनशे त्रेचाळीस ए ग्रामसभा. प्रश्न क्रमांक पाच, भारतीय राज्यघटनेच्या अकराव्या अनुसूचीमध्ये खालीलपैकी कोणत्या विषयाचा समावेश होतो? एस ओ मेन्सला विचारलेला हा प्रश्न आहे. कोणत्या विषयाचा समावेश होतो? तर पंचायतीचे अधिकार आणि प्राधिकार आणि जबाबदाऱ्या. अकराव्या अनुसूचीमध्ये अधिकार, प्राधिकार आणि जबाबदाऱ्या. प्रश्न क्रमांक सहा बघत आहोत. जोड्या लावा. अनुच्छेद तीन दोनशे त्रेचाळीस एस अनुच्छेद दोनशे त्रेचाळीस एस काय सांगते? वार्ड समित्या गठीत करणे. दोनशे त्रेचाळीस क्यू काय सांगते आपल्याला? काय सांगते? नगरपालिका गठीत करणे. क्यू नगरपालिका गठीत करणे. दोनशे त्रेचाळीस आपल्याला सांगते नगरपालिकाची रचना आणि दोनशे त्रेचाळीस यू सांगते नगरपालिकाचा कालावधी. प्रश्न क्रमांक सात, पर्याय क्रमांक चार. प्रश्न क्रमांक सात बघत आहोत. त्र्याहत्तरवी घटना दुरुस्ती महत्त्वपूर्ण का समजली जाते? एसओ मेन्सला विचारलेला हा प्रश्न आहे. का समजली जाते त्र्याहत्तरवी घटना दुरुस्ती महत्त्वाची? कारण पंचायत राज व्यवस्था व लोकशाही विकेंद्रीकरणाची संकल्पना मजबूत करण्यासाठी त्र्याहत्तरवी घटना दुरुस्ती महत्त्व सम महत्त्वाची समजलेली जाते. प्रश्न क्रमांक आठ बघत आहोत. चौऱ्याहत्तरव्या घटना दुरुस्तीमध्ये खालील कोणत्या बाबी समाविष्ट आहेत? कोणत्या बाबी समाविष्ट आहेत? तर जिल्हा नियोना नियोजनाबाबत समिती, वित्त आयोग, महानगर नियोजनाबाबत समिती. ठीक आहे, पर्याय क्रमांक तीन त्याचा अचूक उत्तर आहे. प्रश्न क्रमांक नऊ बघत आहोत. त्र्याहत्तरवी घटना दुरुस्ती खालीलपैकी कोणत्या राज्यांना लागू होत नाही? कोणत्या राज्यांना लागू होत नाही? तर या चारही राज्यांना लागू होत नाही, अ ब क ड. प्रश्न क्रमांक दहा, महाराष्ट्रातील शहरी स्थानिक संस्था खालीलपैकी कोणत्या आहेत? तर महानगरपालिका, छावणी मंडळ, कटक मंडळ, नगर परिषद आणि पंचायत. तर पर्याय क्रमांक तीन, चारही संस्था शहरी महाराष्ट्रातील शहरी स्थानिक संस्था सर्वच आहे. महानगरपालिका, छावणी कटक मंडळ, छावणी मंडळ, कटक मंडळ, नगर परिषद, नगरपंचायत. प्रश्न क्रमांक अकरा बघत आहोत. खालील विधाने विचारात घ्यायचे आहेत. अ दिले आहे त्र्याहत्तरव्या आणि चौऱ्याहत्तरव्या घटना दुरुस्ती कायद्याने पंचायत राज संस्थांना घटनात्मक दर्जा दिला. ब राजीव गांधी पंचायत सशक्तीकरण अभियान हे संपूर्ण देशातील पंचायतीचे मजबूतीकरण करण्यासाठी सुरू केले. क राजीव गांधी पंचायत सशक्तीकरण अभियान रोज योजना राज्य सरकार प्रायोजित आहे. तर काय आहे? फक्त अ आणि ब, सॉरी अ आणि ब.
प्रश्न क्रमांक बारा, भारत सरकारकडून प्रत्येक वर्षी चोवीस एप्रिल हा दिवस चोवीस एप्रिल हा दिवस पंचायत राज दिन म्हणून साजरा केला जातो. कंबाईनला विचारलेला हा प्रश्न आहे आणि रिपीटेड क्वेश्चन आहे हा. प्रश्न क्रमांक तेरा, भारतातील खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये त्रिस्तरीय पंचायत राज व्यवस्था नाही? अम्मी कुठे आहे त्रिस्तरीय पंचायत राज संस्था नाही आहे? तर नागालँड, मेघालय आणि मिझोरम. नागालँड, मेघालय आणि मिझोरम या त्रिस्तरीय राज्या या राज्या या तीन राज्यामध्ये नागालँड, मेघालय, मिझोरम या तीन राज्यामध्ये त्रिस्तरीय पंचायत राज नाही आहे. प्रश्न क्रमांक चौदा बघत आहोत. तर खालीलपैकी कोणत्या त्र्याहत्तरव्या घटना दुरुस्ती कायदा एकोणीसशे ब्याण्णवच्या अनिवार्य तरतुदी आहेत? राज्यसेवा मुख्यला विचारलेला हा प्रश्न आहे. कोणत्या कोणत्या तरतुदी आहे? तर गावामध्ये किंवा गावाच्या गटामध्ये ग्रामसभा आयोजित करणे आणि तिन्ही स्तरावरील पंचायतीमध्ये महिलांसाठी एक तृतीयांश जागा राखीव ठेवणे. प्रश्न क्रमांक पंधरा, त्र्याहत्तरव्या घटना दुरुस्ती कायद्यानुसार जर एखादी ग्रामपंचायत बरखास्त करण्यात आली तर तिची निवडणूक किती कालावधीसाठी घेणे आवश्यक आहे? तर किती कालावधीने घेणे आवश्यक आहे? तर सहा महिन्यांनी. प्रश्न क्रमांक सोळा बघत आहोत. महाराष्ट्र राज्य निवडणूक आयोगाच्या समितीस कारणीभूत ठरलेल्या दोन घटना दुरुस्त्या कोणत्या आहेत? तर त्र्याहत्तरवी आणि चौऱ्याहत्तरवी. प्रश्न क्रमांक सतरा, त्र्याहत्तरवी घटना दुरुस्ती अधिनियम एकोणीसशे ब्याण्णवशी संबंधित पुढील विचारावर विचार करायचा आहे आपल्याला. विधान दिलेलं आहे, ग्रामपंचायत, पंचायत समिती आणि जिल्हा परिषद म्हणून मिळवून बनवलेली त्रिस्तरीय रचना, ग्रामप्रशा ग्रामस्तरावर ग्रामसभा स्थापन करणे, क महिलांसाठी एक तृतीयांश जागांचे आरक्षण, ड दर तीन वर्षांनी पंचायतीची नियमित निवडणूक. तर काय आहे? केवळ अ ब क हे विधाने योग्य आहेत, ड नाही. प्रश्न क्रमांक अठरा, खालीलपैकी कोणत्या तरतुदीनुसार पं प्रत्येक पंचायतीमध्ये अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीचे आरक्षण आहे? कोणत्या? तर भारतीय राज्यघटनेचे कलम दोनशे त्रेचाळीस डी. अनुच्छेद दिलेले आहे, जोड्या जुळवायचे आहेत, अनुच्छेद आणि तरतूद दिलेल्या आहेत. दोनशे त्रेचाळीस आर काय सांगते आपल्याला? दोनशे त्रेचाळीस आर नगरपालिकेचे गठन, दोनशे त्रेचाळीस टी जागांचे आरक्षण, दोनशे त्रेचाळीस व्ही दोनशे त्रेचाळीस व्ही सदस्याबाबत अपात्रता आणि दोनशे त्रेचाळीस झेड ए नगरपालिकेच्या निवडणुका, झेड ए झेड ए नगरपालिकेच्या निवडणुका. पर्याय क्रमांक दोन. प्रश्न क्रमांक वीस बघत आहोत. महाराष्ट्रातील जिल्हा नियोजन समिती संदर्भातील खालीलपैकी कोणते विधान बरोबर आहे? बिनचूक विचारलेलं आहे म्हणजे बरोबर. अ दिल्या या समितीत किमान चाळीस किंवा कमाल सत पंच्याहत्तर सदस्य असतात. ब राज्य शासनाकडून पाच सदस्य नामनिर्देशित केले जातात. क जिल्हाधिकारी, जिल्हा परिषदेचे अध्यक्ष व मुख्य कार्यकारी अधिकारी आणि जिल्ह्यात राहणारे सदस्य संसद सदस्य व विधानसभा सदस्य हे पदसिद्ध सदस्य असतात. तर काय आहे? वरीलपैकी एकही नाही त्याचं उत्तर.
प्रश्न क्रमांक एकवीस, राज्यघटनेच्या अकराव्या यादीमध्ये पंचायती राज संस्थांना खालीलपैकी कोणत्या विषयाच्या संदर्भात निर्णय घेण्याचे अधिकार नाहीत? कोणत्या विषयात? उच्च शिक्षण, दूरसंचार, राज्य परिवहन. प्रश्न क्रमांक बावीस बघत आहोत. खालीलपैकी कोणते कार्य रा-, भारतीय राज्यघटनेच्या बाराव्या अनुसूचीमध्ये सूचीबद्ध नगरपालिकेच्या कार्यापैकी नाही? तर बाराव्या वरीलपैकी एकही नाही आहे. प्रश्न क्रमांक तेवीस, त्र्याहत्तरवी घटना दुरुस्ती खालीलपैकी कोणत्या भारतीय राज्यांना लागू होत नाही? तर त्र्याहत्तरवी घटना दुरुस्ती आत्ताच आपण बघितलं आहे, मेघालय, मिझोरम. प्रश्न क्रमांक चोवीस, चौऱ्याहत्तरव्या घटना दुरुस्ती अधिनियमात म्युनिसिपल कौन्सिल नगरपालिका या काही कर्तव्य जबाबदारी अनुच्छेद कोणत्या अन्वये सोपवण्यात आलेल्या आहे? तर दोनशे त्रेचाळीस डब्ल्यू. चौऱ्याहत्तरव्या घटना दुरुस्ती अधिनियमाबाबत खालील कोणते विधान चौऱ्याहत्तरव्या घटना दुरुस्ती अधिनियमाबाबत खालीलपैकी कोणते विधान अयोग्य आहे? अयोग्य विचारलेलं आहे, एक दिलेलं आहे त्याचं. तर मूल